साताऱ्यातील कोरेगाव मतदारसंघातील रंगनाथस्वामी निगडी गावातील शरदचंद्र पवार राष्ट्रवादीच्या सरपंच, उपसरपंच यांच्या अनेक सदस्यांनी शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केला आहे. आमदार महेश शिंदे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश करण्यात आलेला आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे आमदार शशिकांत शिंदे यांना मोठा धक्का देत हे प्रवेश घेण्यात आले आहेत. तब्बल तीस वर्षानंतर रंगनाथस्वामी निगडी ग्रामपंचायतीवर भगवा फडकणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी झालेल्या या प्रवेशांमुळे शशिकांत शिंदे यांच्या गटाला मोठा धक्का मानला जात आहे.
खोरे विकास महामंडळ, आमदार कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. जी माणसं दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करतात त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होऊ देत नाही. या ठिकाणी जाहीर प्रवेश होत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.